रक्षाबंधनाच्या दिवशी उपोषणस्थळी बहिणीने भावाला बांधली राखी, न्याय मिळेपर्यंत लढा सुरू राहो असा दिला आशीर्वाद. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी येथे कार्तिकेय कोल वॉशरीज विरोधात सुरू असलेल्या आमरण उपोषणाच्या पाचव्या दिवसी मंडपात रक्षाबंधनाचा स्नेहभाव दिसून आला. उपोषणात बसलेल्या भावाला बहिणीने राखी बांधून दीर्घायुष्याचे नव्हे तर आपल्या हक्कासाठी न्याय मिळेपर्यंत लढा सुरू राहो असा विशेष आशीर्वाद दिला. या प्रसंगामुळे उपोषणस्थळी भावनिक वातावरण निर्माण झाले असून उपस्थितांनी बहिणीच्या पाठिंब्याचे कौतुक केले.
आज रक्षाबंधनचा दिवस आहे आणि आमचे मजूर भाऊ इथं उपोषणासाठी न्यायाची लढाई लढत आहे, म्हणून आम्ही आज राखी बांधायला आमच्या भावाला आलो आहे.
तुम्ही का आशीर्वाद दिला या पद्धतीनं तुम्ही सांगा का बा?
आमचा आशीर्वाद असा आहे या मजूर भावांना की जे न्यायाची लढाई लढत आहे हे यांना न्याय मिळो आणि यांच्या मागण्या पूर्ण हो. पण हे आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे, पण अजूनही प्रशासन काही जागं झालं नाही आणि त्या उद्योगपत्याच्या पायाखाली लोळत आहे ते प्रशासन, पण त्यांना ह्या आमच्या मजूर भावाची बिलकुलही जाणीव आली नाही. म्हणून जर आमच्या मजुरांना न्याय मिळाला नाही तर आम्ही याच्या पुढेही काय करणार हे आम्हालाही माहीत नाही.
म्हणजे असं वाटतंय का बा खरोखर प्रशासन कुठंतरी
झोपला आहे, ह्या उद्योगपत्यांच्या पायाखाली झोपला आहे. त्यांना जाग यावा आणि त्यांना लाज वाटावी, कारण ह्या आमचे गरीब भाऊ इथं न्याय मागत आहे पण त्यांना बिलकुल लाज वाटत नाही.
म्हणजे आजच्या दिवशी असं वाटतंय का बा तुमचा भाऊ तुमच्यासोबत तुमच्या घरी राखी बांधण्यासाठी राहो
घरी असावा असं वाटत होतं आमच्या मनाला, पण आपल्या न्यायासाठी ना आपल्या मुलाबाळासाठी इथं उपोषण मांडलं आहे त्यांनी. 5 दिवस झाले, त्यांचा जीव काय म्हणत असेल.
तर 5 दिवसापासून आमरण उपोषण चालू आहे आणि प्रशासन अजूनपर्यंत जागा झाला नाही.
नाही झाला.
तर हा
आणि आमचे लोकप्रतिनिधी हे पण जागे झाले नाही, यांना पण झोप लागली आहे.
म्हणजे
जेव्हा आमची गरज होती तेव्हा आमच्या दारात आले होते, आता कुठं गेले ते?
म्हणजे निवडणूक आली का प्रतिनिधी तुमच्या घरी येतात, हा, आणि गेल्या 5 दिवसापासून अन्नत्याग म्हणून आंदोलन करत आहे,
घरी येतात, आंदोलन करत आहे, तर ते का नाही येत ना? का त्यांना यांची कदर येत नाही? आम्हाला का न्याय मिळवून देत नाही?
तर तुम्हाला असं वाटतंय का बा लवकरात लवकर याकडे लक्ष देण्यात यावे?
लक्ष देण्यात यावे. यांना जर कमी जास्त झालं तर आम्ही काय करणार? यांचे मुलं बाळ काय करणार? आणि हे एक एक व्यक्ती 50च्या वर आहे, यांना कोण रोजगार देणार? आज 20 वर्ष त्या कंपनीला दिले आहे यांनी, आणि यांच्याकडून दुसरे काम कोणते होणार?
कोणाचे पाय जाऊन आहे तर कोणाचे बीपी आहे, शुगर आहे. आता मजुरी होणार का यांच्यासाठी, यांच्या? कारण 10,000 महिन्यात आम्ही कसे बसे जेवत होतो, आता तेही आमच्याकडून हिरावलं गेलं आहे.
म्हणजे आजच्या दिवशी तुम्ही आशीर्वाद त्यांना दिलं, तर जोपर्यंत तुमची लढाई पूर्ण होत नाही, तोपर्यंत उपोषण अशाच पद्धतीचं सुरू ठेवावं.
होत नाही. अशाच पद्धतीने राहील. न जर याच्याही पलीकडे आम्हाला करायचा वेळ पडली तर आम्ही तेही करू. आणि जे 2.5 लाख रुपये दिले आहे ना भीक म्हणून आम्हाला 2.5 रुपयात, तेही आम्ही फेकून देऊ त्यांच्याकडे. मजूर भावंडासोबत इथं केला आहे, तर 15 तारखेला 15 ऑगस्ट सुद्धा आम्ही यांच्या बरोबरच इथेच करू आणि इथेच झेंडा फडकवू. धन्यवाद.